नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण पोहे वापरून एक छान असा नाश्ता करणार आहोत. तर यासाठी मी इथं दीड कप पोहे घेतलेत. हे आपले कांदे पोहे करतो तेच पोहे आहेत. तर ह्या बाउलमध्ये मी हे पोहे काढून घेते. हे दीड कप पोहे आहेत. आता हे मी एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आता हे पोहे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आता याच्यामध्ये थोडं जास्त पाणी घालायचं आणि हे पाच मिनिटं असंच ठेवायचं आणि हे आपण पाच मिनिटं असं ठेवून भिजवून घेऊया. आता इथे पोहे भिजत घालून एक पाच मिनिटं झालेत. हे बघा, पोहे चांगले भिजलेत. आता काय करायचं, एक मोठी चाळण घ्यायची आणि याच्यावरती हे पोहे आपण एक्स्ट्राचं पाणी काढून टाकूया, कारण आपण याच्यात भिजवतानाच खूप पाणी घातलं होतं. पोहे याच्यात काढून घ्यायचे चाळणीवर आणि थोडंसं दाबून त्यातलं थोडं पाणी काढायचं, कारण पाणी थोडं जास्त आहे. थोडंसं दाबून यातलं पाणी काढून घ्यायचं आणि हे पोहे असेच ह्या चाळणीवरती आपण भिजत ठेवायचे आहेत एक दहा मिनटं, म्हणजे ते छान असे फुलतील. हे बघा, आता मी हे एक दहा मिनिटं असंच या चाळणीवरती भिजायला ठेवते. आता इथे पोहे ठेवून एक दहा मिनिटं झाले आहेत. हे बघा, पोहे अगदी छान भिजलेत, अगदी असे हातावर हे केले तरी ते त्याचं असं पीठ होतं आहे. आता काय करायचं, हे एका भांड्यात काढून घेऊया. आता याच्यात काय करायचं, याच्यात मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, थोडी जास्त कोथिंबीर घेतली आहे, एक लहान सिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि थोडं आलं किसून घेतलं आहे, हे याच्यात घालूया. तुम्हाला जर गाजर घालायचं असेल, ओले वाटाणे घालायचे असतील तरी तुम्ही घालू शकताय. आता इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले होते, ते घालून घेऊया. बटाटे उकडून त्यांना मी असं मॅश करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया. याच्यात घालायचं आहे एक चमचा चिली फ्लेक्स, एक लहान अर्धा चमचा धने जिरे पावडर, एक लहान अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. चवीनुसार याच्यात आपण मीठ घालायचं आहे.
आणि आता याला बाइंडिंग चांगलं येण्यासाठी हे मी पाववाटी आपलं तांदळाचं पीठ घेतलं आहे ते घालूया. आणि हेही पाववाटी बेसन आहे. आता हे अर्धा कप आहे, त्याच्या निम्मं घेतलं आहे. हे पाववाटी बेसन आहे, हे याच्यात घालूया. आणि हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही त्या जागी लाल मिरची पावडर घातली तरी चालेल. तर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. याच्यात पाण्याचा अजिबात उपयोग करायचा नाही आहे. पाणी न घालताच हे मळून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. असं हाताने व्यवस्थित मिक्स करत करत याला व्यवस्थित मी आता मळून घेते. बघा, आता मी इथं हे सगळं असं व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता याच्यात महत्त्वाची टीप म्हणजे काय, तर तुम्ही ज्यावेळेस बटाटे उकडता तर ते शक्यतो अगोदरच उकडून ठेवून द्या गार करून, म्हणजे ते पाणी जास्त सोडणार नाही. किंवा तुम्ही जर आयत्या वेळी बटाटे उकडणार असाल तर बटाटे उकडून ते उकडून झाल्यानंतर पाण्यातून लगेच बाहेर काढून साईडला ठेवा, म्हणजे ते पाणी ओढणार नाही. नाहीतर याच्यात खूप पीठ वगैरे असं घालायला लागेल आणि त्याची टेस्ट थोडी बदलेल. आता हे बघा, मी इथं असं व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता काय करायचं, हाताला थोडंसं तेल घ्यायचं. ते बघा, ह्याचा छान असा गोळा तयार होतोय. असं व्यवस्थित याचा गोळा करून घ्यायचा हातावर. तुम्हाला काय साईजचं करायचं आहे त्या साईजचे करून घ्यायचे. आणि याला थोडंसं असं प्रेस करून याला असा टिक्कीचा आकार द्यायचा. तुम्हाला जे शेप आवडत असतील ते तुम्ही करा. हे बघा, अगदी सहज होतात, फार असं त्याला असं मऊ वगैरे काही झालेलं नाही आहे. हे बघा, तुम्हाला जर याच्यामध्ये असं थोडी अशी म्हणजे आंबट असं खट्टी मिठी टेस्ट आवडत असेल तर थोडं चाट मसाला घातला तरी चालेल. आता माझ्याकडे एक असा शेप आहे, तर तुम्हाला दाखवते. तुमच्याकडे जर असं कुकी कटर वगैरे असं काय असेल तर त्याच्याने तुम्ही शेप दिला तरी चालणार आहे. हे बघा, तुम्हाला क-, कोणत्या आकाराचे करायचे ते करा. हे बघा, हे असे छान तयार होतात.
हे बघा, आता मी असे सगळे करून घेते. हे बघा, इथे मी थोडे वेगवेगळे शेप करून घेतले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. आता इथे बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम पाहिजे, खूप कमी गरम नको. आता मी सुरुवातीला एक छोटंसं पीठ थोडंसं घालून बघितलं आहे, म्हणजे ते सुटतंय का वगैरे चेक करून घ्यायचं. सुटत असेल तर थोडंसं पीठ कुठलंही तुम्ही ॲड केलं तरी चालेल. आता हे बघा, हे सुटत नाही आहे, व्यवस्थित झालं आहे. त्यामुळे मी सांगितलेलं प्रमाण योग्य आहे. तुम्ही दीड कपला बरोबर दोन बटाटे आणि दोन्ही पीठं पाव पाव पीठ असं कप मो-, मेजरने बरोबर घाला, ते योग्य प्रमाण आहे. हे बघा, हे अजिबात सुटत नाही आहे. तर हे काढून घेऊया. गॅस आता थोडासा मीडियम करूया. सुरुवातीला फक्त तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि हे तेलात ठेवूया. खूप पण एकदम घालायचे नाहीत. आणि सुरुवातीला त्याला असं हलवू नका लगेच, थोडंसं ते स्वतःहून वर आलं की मग त्याला परतून घ्यायचं आहे आपण. आता हे तेलात घालून दोन मिनटं झालेत. हे बघा, खालची बाजू व्यवस्थित सुटल्यावरती परतून घ्यायचं आहे. हे जराही सुटत नाही किंवा तुम्हाला याला काही कोटिंगची गरज लागत नाही, आहे असे व्यवस्थित तळून घ्यायचे. हे बघा, हे छान होतात, झटपट होतात. तुम्ही नाश्त्यासाठीही करू शकता. आदल्या दिवशी जर बटाटे उकडून ठेवलात फ्रीजमध्ये आणि उद्या सकाळी दुसऱ्या दिवशी केले तरीही हा लगेच नाश्ता होतो. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. हे बघा, याला आता आपण असं सोनेरी रंगावरती व्यवस्थित तळून घेऊया. हे बघा, याला छान असा सोनेरी रंग आलाय. अशा रंगावर तळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच फक्त गॅस मोठा करून आपण तेल गरम करायचं आहे, नंतर गॅस मीडियमच ठेवायचा आणि व्यवस्थित आतपर्यंत चांगले तळून घ्यायचे. हे बघा, आता हे तळून तयार आहेत आणि अजिबात तेलकट होत नाहीत. त्यामुळे तुम्ही करून बघा, मुलांनाही खायला द्या करून. तर मी असंच बाकीचेही करून घेते.
हे बघा, इथे पोह्यांचा छान कुरकुरीत टेस्टी असा नाश्ता तयार आहे. आता तुम्ही जवळून बघा, हे अजिबात तेलकट झालेलं नाही आहे. तर मी तोडून दाखवते. हे बघा, आतही खूप छान शिजलं आहे. तर असा नाश्ता तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसा झाला होता. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.